मंडळी, तुमच्याकडे कोणताही फोन असू दे, किती भारी असू दे, किती महागातला असू दे, पण जर त्यामध्ये स्टोरेज नसेल तर त्या फोनचा काही उपयोग नाही, तो फोन झिरो आहे. आता सगळ्यांचा हा प्रॉब्लेम बघायला मिळतो की अरे स्टोरेज नाही पुरत आहे. पूर्वी आपल्याला मेमरी कार्ड जेव्हा घालायचो तेव्हा अगदी 128 MB पासून आपल्याला फोनचं स्टोरेज असतं, ते आता 128 GB झालंय तरीसुद्धा पुरत नाही आहे. आता तर फोनमध्ये 256 GB आहे, 1 TB पर्यंत फोन बघायला मिळतात, पण सहसा आपल्या सगळ्यांकडे 128 GBचा फोन असतो आणि त्याचं स्टोरेज हे लगेच भरून जातं. तर ते स्टोरेज मोकळं कसं करायचं आणि आपल्या फोनला मोकळा श्वास कसा घ्यायला द्यायचा, याचे सगळे आपण सोपे उपाय, अगदी सोप्या 5 टिप्स आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, news18 लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, या फोनमध्ये जर आपल्याला जागा रिकामी करायची असेल तर रोज आपल्याला काही ना काहीतरी डिलीट करत बसावं लागतं. मी तुम्हाला सोपे 5 टिप्स सांगतो, एका झटक्यामध्ये तुमचा फोन मोकळा श्वास घ्यायला लागेल. यामध्ये सगळ्यात पहिली जी टिप आहे ना, तर ते जुने फोटो, स्क्रीनशॉट्स आणि WhatsAppचा मीडिया आपल्याला डिलीट करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल पहिलीच टिप एवढी मोठी कशी, तर अजिबात नाही मोठं वगैरे काही, सोपे सिंपल मार्ग तुम्हाला सांगतो. गॅलरीमध्ये जायचं आहे आपल्याला, डुप्लिकेट फोटोज आपल्याला सर्च करता येतात, ते सर्च करून ते डिलीट करून टाकायचे. त्यानंतर स्क्रीनशॉट्स जे आहेत, स्क्रीनशॉटचा जो फोल्डर असतो, स्क्रीनशॉट आपण बऱ्याचदा काढून ठेवतो, नंतर विसरून जातो आणि त्याचं स्टोरेज सगळं भरत जातं आणि जागा भरून जाते. त्यामुळे आपले जे स्क्रीनशॉट्स आहेत ते डिलीट करायचे, बरीच जागा त्यातून फ्री झालेली आपल्याला बघायला मिळेल. यानंतर जायचं आहे आपल्याला WhatsAppच्या मीडियामध्ये. WhatsAppच्या मीडियामध्ये गेल्यानंतर मॅनेज स्टोरेज जो ऑप्शन आहे WhatsAppमध्ये त्यात जायचं आहे आणि त्यामध्ये जाऊन ज्या मोठ्या फाईल्स आहेत त्या सिलेक्ट करायच्यात. आता समजा तुम्ही एका व्यक्तीला जर सतत मेसेज करत असाल, फोटोज पाठवत असाल, व्हिडिओज पाठवत असाल, तर त्या मॅनेज स्टोरेजमध्ये तुम्हाला त्या व्यक्तीच्या चॅटमध्ये कोणते कोणते मीडिया फाईल्स आहेत, म्हणजे मोठे व्हिडिओ, फोटोज, हे काय काय तुम्हाला सगळं दिसेल आणि ते सिलेक्ट करून तुम्ही डिलीट करू शकता. सगळ्यात सोपा मार्ग आणि बरीच मेमरी यातून फ्री होते. मी स्वतः पण हे बऱ्याचदा केलेलं आहे. यानंतर जायचं आहे Google फोटोजला किंवा iCloud, जर आयफोन वापरत असेल तर iCloudला जावा आणि त्यामध्ये जाऊन बॅकअप करून ज्या फाईल्स आहेत त्या तुम्हाला रिकाम्या करायच्या आहेत. ही पहिली टीप होती. आता म्हणाल पहिली टीप एवढी मोठी आहे तर दुसरी काय असेल? दुसऱ्या पण टिप्स ज्या आहेत त्या टोटल 5 टिप्स आपण बघतो. त्यातली दुसरी पण अगदी साधी आणि सोपी, ती म्हणजे आपले जे अनावश्यक ॲप्लिकेशन्स आहेत किंवा त्या ॲप्लिकेशनमध्ये जे कॅशे फाईल्स ज्या तयार होतात त्या आपल्याला डिलीट करायच्यात. आता हे कसं करायचं, तर सगळ्यात आधी न वापरणारे जे ॲप्स जे आहेत तर ते डिलीट करून टाका, त्याची काही गरज नाही आहे. जे ॲप्लिकेशन आपण कधीतरीच वापरतो तर ते त्यावेळेला परत इन्स्टॉल करा, तुम्ही वापरा आणि अनइन्स्टॉल करून टाका. तो एक सोपा मार्ग. त्यानंतर आपल्याला जायचं आहे त्या ज्या ॲप्लिकेशनचा आपला जास्तीत जास्त वापर आहे. फॉर एक्झाम्पल इंस्टाग्राम आपण डेली वापरतोय, यूट्यूब आपण डेली वापरतोय, तर यामध्ये ना कॅशे फाईल्स ज्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या असतात, तर त्या तुम्ही डिलीट करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे लोक गेम जास्त खेळतात त्यासाठी गेम्स आणि एडिटिंग ॲप्स जर जास्त वापरत असाल, व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा फोटो एडिटिंग असेल, तर त्या जास्तीत जास्त ज्या फाईल्स आपण तयार करतो त्या सगळ्या स्टोरेजमध्ये तशाच पडलेल्या असतात, त्याकडे लक्ष द्या. एखादी फाईल जी तयार झालेली आहे, एक्सपोर्ट झाल्यानंतर जी सॉफ्टवेअरमध्ये, त्या ॲप्लिकेशनमध्ये जी फाईल ती डिलीट करून टाका आणि तुमच्या स्टोरेजमध्ये आहे तीच एक फाईल फक्त ठेवा. म्हणजे डबल जी तुमची जागा जाते, समजा 1 GBची एक फाईल तयार झाली आहे, तुमच्या त्या ॲप्लिकेशनमध्ये जो डेटा सेव्ह झाला आहे एक्सपोर्ट करण्याच्या आधीचा तो तसाच राहतो आणि एक्सपोर्ट झाल्यावरती नवीन फाईल तयार होते, त्यामुळे तो अर्धा डेटा तुमचा वाचू शकेल. ही दुसरी टीप आहे. तिसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की ऑटो डाउनलोड सेटिंग जे आहे ते आपल्याला बंद करायचं आहे. आपण बरेच लोक WhatsApp तर सर्रास वापरतो, टेलिग्राम काही लोक वापरतात किंवा इतरही काही इंस्टाग्रामसारखे ॲप्लिकेशन, त्यामध्ये आपण जे मेसेजिंग करतो त्यामध्ये ऑटो डाउनलोड नावाचा जो ऑप्शन आहे तो फार आपली जागा खातो आणि ते आपल्याला मॅनेज करावं लागेल. जे काही ऑटो डाउनलोडिंग ऑप्शन आहे तो आपल्याला ऑफ करावा लागणार आहे. यामध्ये काय होतं की फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, डॉक्युमेंट्स जे आपण पाठवतोय, आता जे गरजेचे नाही आहेत ते आपण कशाला डाउनलोड करायचे आहेत? म्हणजे समजा एका ग्रुपमध्ये 100 एक फोटो येऊन पडलेले आहेत ज्यात तुमचा काही संबंध नाही आहे, तर ते सुद्धा सगळे डाउनलोड होऊन तुमची जागा खात आहेत. असे कितीतरी अनावश्यक फोटोज, व्हिडिओज आपल्या फोनमध्ये पडलेले असतात, त्यामुळे आपलं स्टोरेज हे लवकर संपतं. त्यामुळे ऑटो डाउनलोड बंद करणं सगळ्यात चांगला उपाय आहे. यानंतर आपल्याला करायचं आहे, जे ऑटो डाउनलोड जेव्हा बंद होतं त्यावेळेला WhatsApp किंवा हे फोटो कुठे जाणार नाही आहेत, तुम्हाला हवेत तेव्हा ते डाउनलोड करता येणार आहेत. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ऑफलाईन फाईल्स किंवा डाउनलोड फोल्डर जो आहे ना अतिशय महत्त्वाचा आहे, हा चेक करा. आपल्याला जेव्हा बऱ्याचदा कामं असतात तेव्हा आपण फटाफट डाउनलोड करतो, ते काम झालं की आपण विसरून जातो. हे सगळे जो काही फोटोज, डॉक्युमेंट्स हे जाऊन पडतात कुठे, तर डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन पडतात किंवा ऑफलाईन फाईल्स ज्या ठिकाणी असतात त्या स्टोरेजमध्ये जाऊन पडतात. हे सगळं आपल्याला वारंवार चेक करावं लागेल. काम झालं तर आपण ते डिलीट करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा डॉक्युमेंट्स आपण शेअर करत असतो, फॉर एक्झाम्पल काही PDF files आपण घेतो, त्याचं काम होतं आणि ती तशीच पडून राहते, ती गॅलरीमध्ये शो होत नाही, त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही की ही फाईल आपल्या फोनमध्ये आहे, पण डाउनलोड फोल्डर्समध्ये ती कायम असते आणि ती जागा ऑक्युपाय करून राहते. त्यामुळे ते जेव्हा गरज नाही तेव्हा ते डिलीट करू शकता. पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय, क्लाउड आणि SD कार्डचा वापर करा. आता अर्थात SD कार्डचे स्लॉट्स किती फोन्सला आहेत हे आपल्याला माहिती आहे. नवीन कुठल्याही फोनमध्ये SD कार्डचा स्लॉट येत नाही. जे काही प्रीमियम फोन आहेत त्यात तर अजिबातच येत नाही, पण तुमच्याकडे जर काही मिड रेंज फोन असतील अजूनसुद्धा तर त्यामध्ये मेमरी कार्ड स्लॉट असतो. मेमरी कार्ड टाका, त्यामधला डेटा तो तुम्ही मॅनेज करा, फोन मेमरीतून मेमरी कार्डवरती टाका. आणि जर तो ऑप्शन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही क्लाउड स्टोरेज जे आहे ते यूज करू शकता. यामध्ये आपण जर बघितलं तर गुगल ड्राईव्ह आहे, iCloud आहे, वन ड्राईव्ह आहे, या सगळ्यांचे काही फ्री स्टोरेज आपल्याला मिळतात, ते तुम्ही वापर करू शकता. अँड्रॉइड असेल तर जसं मी म्हणालो SD card तुम्ही वापरू शकता. जे काही हेवी फाईल्स आहेत ते त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. आणि आपल्या फोनमध्ये जेवढं गरजेचं आहे ना तेवढंच फक्त ठेवा. यामुळे काय होईल, तुमचा फोनचा परफॉर्मन्स वाढलेला दिसेल, बॅटरी बॅकअप वाढेल, कारण या सगळ्या फाईल रीड करण्यासाठी त्याला त्याची एनर्जी घालवावी लागणार नाहीये. फोन तुमचा फास्ट होईल, त्याची बॅटरीची जी काही लाईफ आहे ती थोडीशी वाढलेली दिसेल. तर मंडळी, याच्या 5 टिप्स आपण बघितल्या, या तुम्हाला कशा वाटल्या सांगा. तुम्ही त्या वापरून तुमचा फोन रिकामा होतोय का हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा news18 Lokmat.